त्याचा मी निश्चितपणे पाठपुरावा करणार आहे. मी ते मला पहिल्यांदाच सांगितलेलं आहे. मला म्हणायचं आहे गण, म्हणायचं आहे काय लक्षात ठेवा. खाली चारला जावा. चल असं नको गडबड. तुझा ध्यास देवा तुझ ध्यानी मनी, गणाला गणाला तुझा ध्यास देवा, अरे तुझा ध्यास देवा तुझ ध्यानी मनी, लवत नाही पाहताना डोळ्याची पापणी. तुझा ध्यास देवा तुझ ध्यानी मनी, लवत नाही पाहताना डोळ्याची पापणी. अरे गुण वर्णिताना कमी पडते लेखणी, कारण ही मंगल मूर्ती गणेशाची अहो साऱ्या देवात देखणी. म्हणायचंय काय? गणपती गेले, भाद्रपदाचे पण गेले, माघ महिन्यातले सुद्धा गेले, बरोबर? आज कोकणात आलोय, कोकणातली बरीचशी लोक या ठिकाणी साक्षीदार आहात. आपल्या इकडं जवळ जैतापूर प्रकल्प आला, या ठिकाणी नाणार बारसू, आपण सर्वजण त्याचे साक्षीदार. तर मला गणरायाला काय सांगायचं ते माझ्या गाण्यातून तुम्ही ऐका. यंदाचं आत्ताचं युग हे अनुयुग आहे, कलियुग म्हणण्यापेक्षा अनुयुग आहे. इस्रायली हमासमध्ये चाललेलंच आहे, रशिया आणि युक्रेनमध्ये चाललेलं आहे. कधी एखादा अणुबॉम्ब येऊन पडेल आणि एखादा अणुबॉम्ब पडल्याच्या नंतर त्याचे भयंकर परिणाम जपानला विचारा. जपानमध्ये दुसऱ्या महायुद्धामध्ये हिटलरने, जर्मनीने, सॉरी अमेरिकेने जे दोन अणुबॉम्ब टाकले हिरोशिमा आणि नागासाकी या दोन शहरांवर, अजूनही तिथली पिढी ही अपंग, वंध्यत्व असलेली, म्हणजे अपंग जन्माला येते अजून, पण जपानने त्याच्यावर मात केली. पण खरोखर जर एखादा अणुबॉम्ब आत्ताच्या युद्धांमध्ये इस्रायल असू द्या, भारत असू द्या, पाकिस्तान असू द्या, चीन असू द्या, युक्रेन असू द्या, रशिया असू द्या, अमेरिका असू द्या, कोणी एखादा पडला तर ही सृष्टी ईश्वरानं निर्माण केलेली नष्ट व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून अणुप्रकल्पाला इथल्या ग्रामस्थांनी, इथल्या लोकांनी विरोध केला. थोडक्यात सांगायचं, कारण ही ऊर्जा घातक आहे, याचे व्यापक परिणाम मानवी शरीरावर होतात. म्हणून मला गणरायाला विनंती करायची आहे, जरा वेगळा गण, जरा वेगळा विषय तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. म्हणायचं काय लक्षात असू द्या. चाल, चाल.
अहो पाटील, हो पाटील, बाता ठोकत तुम्ही का बसलात पाड्यावर? अहो पाटील, हो पाटील, बाता ठोकत तुम्ही का बसलात पायंडीवर? हो, आपला बैल शर्यत जिंकून कधीच पोचलाय वाड्यावर. गाणं ऐकलेलं तुम्ही? मला म्हणायचं आहे गणपतीला, गणाला, आळवणी गणाला काय म्हणायचे? गणा अणुबॉम्ब वालं, अणुबॉम्ब वालं, दादा जर युद्ध झालं. विषय का कसा पोचवतोय गणापर्यंत. अणुबॉम्ब वालं दादा जर युद्ध झालं, तुम्हाला काय झालं? मुताय झालं? सारखं सारखं उठायचं ना? हा, आपलं लक्ष बरोबर असतो. कॅमेरा लावलाय मी पण तुमच्यावर, काळजी नका करू, डिस्टर्ब नाही करायचा. Don't disturb me. ऐका, सिरियसली ऐका. अणुबॉम्ब वालं, हे आणखीन एक आलं. अणुबॉम्ब वालं, हो हो, घ्या घ्या घ्या. लाजलं लाजलं, जसं काही लग्नालाच उभं राहिलं. हा? झालं काय? झालाय? झाला नाही मग पैसे कशाला गोळा करता लग्नासाठी? वा वा. ऐका ऐका इकडं. हो दादा, इकडे बघा. त्यांना त्यांना हलवा हलवा हलवा. हो, सगळं तुम्हाला बघून हसताय. हा. अणुबॉम्ब वालं, हो अणुबॉम्ब वालं दादा जर युद्ध झालं तर जीवसृष्टी ही राहील का? अणुबॉम्ब वालं दादा जर युद्ध झालं तर जीवसृष्टी ही राहील का? मग सुखी ठेव धरणी माय, देवा सुखी ठेव धरणी माय, गणेशा तुला हे सांगणं हाय. या. अणुबॉम्ब वालं, अणुबॉम्ब वालं दादा जर युद्ध झालं, अणुबॉम्ब वालं.
दादा जर युद्ध झालं तर सृष्टी ही राहील काय? अणुबॉम्बवाल दादा जर युद्ध झालं जीवसृष्टी ही राहील काय? अरे मग सुखी ठेव धरणी माय रे बाप्पा तुला हे सांगणं हाय. सुखी ठेव धरणी माय गणेशा तुला हे सांगणं हाय.
सुखी ठेव धरणी माय गणेशा तुला हे मागणं हाय. सुखी ठेव धरणी माय गणेशा तुला हे मागणं हाय.
वाढतोय हा महागाईचा डोंगर, शेतीवाडीवर फिरलाय नांगर.
शेतीवाडीवर फिरवाय नागर, शेतीवाडीवर फिरवाय नागर.
पेट्रोल झालं 110, सिलेंडर झाला 400 पार. अबकी बार. आता त्याच्यावर आम्हाला बोलायचं नाही, कारण आम्ही सरकारी पगार घेतो, नाही तर लगेच कॅमेरे ऑन आहे तिकडं, म्हणून मला त्या विषयात बोलायचं नाही. पण महागाई वाढत चाललेली आहे म्हणून म्हणायचं आहे, वाढतोय हा महागाईचा डोंगर, शेतीवाडीवर फिरलाय नांगर.
शेतीवाडीवर फिरलाय नागर, शेतीवाडीवर फिरलाय नागर.
2 रुपयान गहू, 3 रुपयान तांदूळ जेव्हा बंद करतील ना तेव्हा तुम्हाला शेतीची किंमत कळेल. बंदच व्हायला पाहिजेत माझं तर म्हणणं आहे. माझं सगळं कामाला लागतील. आवर्जून सांगायचं आहे, दुष्ट शक्तींना देवा तू आवर, आलेलं संकट गाना तू सावर.
आलेलं संकट गाना तुझावर, आलेलं संकट गाना तुझावर.
बेरोजगार फिरतात, बेरोजगार फिरतात झुंझुन पोर. झुंझुन म्हणजे वय झालेली, पोरी नाहीत आता, 30-30चे 35चे आहेत गडी, हो, पोरी नाही, इलाज नाही. बेरोजगार फिरतात झुंझुन पोर, मुश्किल जगणं हाय. आता पोरी नाही तुम्हाला, जे 35च्या पुढे गेलं त्यांचा कार्यक्रम उरकलेला आहे, त्याने आता बेरोजगार फिरतात झुंझुन पोर, गड्या मुश्किल जगणं हाय. पण तरी त्यांना 35 वाल्यांना 40 वाल्यांना सुखी ठेव धरणी माय, सुखी ठेव धरणी माय, हे बाप्पा तुला र सांगणं हाय. अरे सुखी ठेव धरणी माय, गणेशा तुला हे सांगणं हाय.
सुखी ठेव धरणी माय गणेशा तुला हे मागणं हाय. सुखी ठेव धरणी माय हे बाप्पा तुला हे मागणं हाय.
ऐकून माझी हरपली शुद्ध, जगात पेटलंय अणुबॉम्ब युद्ध.
जगात पेटलाय अनुपम युद्ध, जगात पेटलाय अनुपम युद्ध.
आपल्या देशात किंवा शेजारी देशात युद्ध व्हायची गरज नाही. जगात कुठेही अणुबॉम्ब पडला निश्चितपणे त्याचे परिणाम आपल्या देशावर होणार. इथली येणारी भावी पिढी अपंग, व्यंधत्व असणारी, शरीराने सगळ्या दृष्टीने अपंगत्व पैदा होणारी पुढची पिढी असणार आहे जर अणुबॉम्ब पडला तर. आणि point to be noted Milan, write this sentence noted down करून ठेवा. ईश्वरानं निर्माण केलेली ही सृष्टी, ईश्वरानं निर्माण केलेली ही सृष्टी एक ना एक दिवस मनुष्य आपल्या स्वार्थासाठी नष्ट करणार. लिहून ठेवा, सचिन बुवाचं वाक्य आहे. हा, हे कुणीच कुठल्या कीर्तनात, कुठल्या भजनात, कुठंच तुम्ही ऐकलेलं नाही वाक्य. सचिन बुवाचं वाक्य आहे. ईश्वरानं निर्माण केलेली ही सृष्टी आपल्या स्वार्थासाठी एक ना एक दिवस माणूसच नष्ट करणार. लक्षात ठेवा. त्याला भूकंप यायची, सुनामी यायची काहीच गरज नाही, माणूसच नष्ट करणार आहे. लिहून ठेवा वाक्य. म्हणून म्हणतोय, ऐकून माझी हरपली शुद्ध, जगात पेटलंय अणुबॉम्ब युद्ध.
जगात पेटलाय अनुपम युद्ध, जगात पेटलाय अनुपम युद्ध.
त्या युद्धाचा निघेना मध्य, त्या युद्धाचा निघेना मध्य. अहो स्थिती भयानक आहे ही सध्या.
भयानक आहे ही सत्य, स्थिती भयानक आहे ही सत्य.
चीन पाक इस्रायल अमेरिका, चीन पाक इस्रायल अमेरिका, रशिया झाला नग्न हाय. असं का म्हणतोय? 600 ॲटम बॉम्ब रशियाकडे आहे ना सगळ्यात जास्त, म्हणून अमेरिकेला घाबरत नाही. आपला भारताचा मित्र आहे तसा, पण सगळ्यात जास्त ॲटम बॉम्ब रशियाकडे आहे. एवढा एक मेजर ॲटम बॉम्ब आहे, पूर्ण जग नष्ट होऊ शकतं एवढा मोठा ॲटम बॉम्ब रशियाकडे आहे. जर पिसाळला ना पुतीन तर आपला कार्यक्रम हुरकला सगळ्यांचा म्हणायचा. कारण युद्ध त्यांचा युक्रेन आणि रशियाचं, पण ते जर अणुबॉम्ब पडला तर आपल्या भारताला पण सगळ्या जगातल्या देशांना त्याची झळ सोसावी लागणार आहे. म्हणून मी गणेशाला विनंती करतोय, चीन पाक इस्रायल अमेरिका, रशिया झाला नग्न हाय. अरे गणेश सुखी ठेव धरणी माय, सुखी ठेव धरणी माय, गणेशा तुला हे सांगणं हाय. अरे सुखी ठेव धरणी माय, हे बाप्पा तुला हे सांगणं हाय.
सुखी ठेव धरणी माय, गणेशा तुला हे सांगणं हाय. सुखी ठेव धरणी माय गणेशा तुला हे सांगणं.
ओ अणुबॉम्बवालं दादा जर युद्ध झालं, अणुबॉम्बवालं दादा जर युद्ध झालं, जीवसृष्टी ही राहील काय? अणुबॉम्बवालं दादा जर युद्ध झालं, जीवसृष्टी ही राहील काय?
सुखी ठेव धरणी माय गणेशा तुला हे सांगणं हाय. सुखी ठेव धरणी माय गणेशा तुला हे सांगणं हाय. सुखी ठेव धरणी माय गणेशा तुला हे सांगणं हाय. सुखी ठेव धरणी माय गणेशा तुला हे सांगणं हाय.
अणुबॉम्बवालं हो दादा जर युद्ध झालं तर जीवसृष्टी ही राहील काय? सुखी ठेव धरणी माय गणेशा तुला हे सांगणं हाय.